नमस्कार आजी.
नमस्कार.
हा, नमस्कार. अ, आज आपण कराड येथे आलेलो आहोत आणि आज आपण शेडगे आजींना अमृत ज्यूसचा खूप छान रिझल्ट दिलेला आहे. तर अ, आजी, अ, तुमचं नाव सांगा.
कलाबाई शंकर शेडगे.
शेडगे. शेडगे आजींना आपण अमृत ज्यूस दिलेला आहे. अ, आजी, अमृत ज्यूस घेण्याच्या आधी तुम्हाला काय त्रास होता?
चालता येत नव्हतं, गुडघं दुखत, उजव्या हातातनं मुंग्या येते आता.
बर, आज पंधरा दिवस झाले तुम्ही अमृत ज्यूस घेताय. अमृत ज्यूसचा रिझल्ट काय आला तुम्हाला?
हा,
अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुम्हाला आज कसं वाटतंय?
आता हलकापणा वाटतोय जरा, चालता येतं या.
बर, आणखीन?
गुडघ्याचे ठणका जरा कमी आले त्या, आणि त्या मुंग्या पण हातात येत्या त्या कमी झाल्या त्या.
कमी आलेला आहे, कमी झालेला. बरं, आता तुम्ही तीन महिन्याचा कोर्स पूर्ण करणार आहात, बरोबर? म्हणजे ह्या तीन महिन्याच्या कोर्समध्ये तुम्हाला एकदम छान वाटायला लागेल.
हो हो, करणार करणार. हां हां.
बरं, तुम्ही इतर लोकांना काय सांगाल?
लोकांना काय सांगणार, मला जे का फरक पडलाय ते सांगायचा.
बरं बरं, इतरांनी पण ते घ्यावं, नाही का? चालेल, धन्यवाद आजी. धन्यवाद.
<laughs> धन्यवाद.